सांगली जिल्हा पोलीस दलात पोलीस शिपाई चालक रिक्त पदांच्या भरती प्रक्रियेतील ड्रायव्हिंग टेस्ट दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी आयोजित केली आहे. सांगली जिल्हा पोलीस दलात तेरा रिक्त पोलीस शिपाई चालक पदाकरिता पात्र एका जागेसाठी पंधराप्रमाणे दोनशे सात उमेदवारांची ड्रायव्हिंग टेस्ट ही विश्वेश्वरय्या टेक्निकल कॅम्पस, पाटगाव, मिरज येथे घेण्यात येणार आहे. सदरची यादी सांगली जिल्हा पोलीस दलाचे अधिकृत प्रसिद्धी माध्यम S P dot Sangli at the Mahapolice dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून उमेदवारांना प्रत्यक्ष पाहण्यासाठी सदरची माहिती पोलीस अधीक्षक सांगली यांचे कार्यालयाबाहेर व पोलीस कवायत मैदान, पोलीस मुख्यालय सांगली या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तरी यादीतील पात्र असणाऱ्या सर्व उमेदवारांनी त्यांचे मूळ कागदपत्रासह पोलीस कवायत मैदान, पोलीस मुख्यालय सांगली येथे दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता बिनचूक हजर राहावे. उमेदवारांची कागदपत्रांची पडताळणी करून त्यांना ड्रायव्हिंग टेस्टकरिता पाटगाव येथे वाहनाने घेऊन जाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे.